नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस घोटवडेकरांचं घोटवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी ब मोठ्या रकमेचं मैदान पार पडते. म्हणजेच काहीतरी या मैदान एक नंबरला बक्षीस असणार आहे दीड लाख रुपये, दोन नंबरला असणार आहे नव्याण्णव हजार, तर तीन नंबरला असणार आहे अठ्ठ्याऐंशी हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. आणि या मैदान मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर दाखल झाला आहे. आणि त्याच्यासोबत आपण पाहिलंच की घरचा साज म्हणजेच बकासुर आणि साम्राज्य पाहताना दिसतील. मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला असेल बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट काढणे चालू आहे आणि त्या लाईव्ह लॉटनुसार बकासूरचा एक चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक सात तास क्रमांक तीनवरती. म्हणजेच काय तर मित्रांनो, बकासुर आणि साम्राज्य हा गाचा साज आपल्याला गट क्रमांक सात तास क्रमांक तीनवरती पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आज गट लवकरच निघाला आहे. गट पळून आल्यानंतर सीमेला चांगला विश विश्रांती आराम भेटेल बकासूरला. तर बकासुर आणि साम्राज्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज बकासुर आणि साम्राज्य घरचा साज गोल्लास पात्र होईल का? कमेंट करून नक्की सांगा. बकासुर आणि साम्राज्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.